नमस्कार, मी अश्विनी तडवळकर. BR NEWS चॅनलच्या बी आर विशेष या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी आले आहेत प्रसिद्ध चित्रकार, शिल्पकार, मूर्तिकार विकासजी गोसावी. अ, दादा, तुमचं आमच्या स्टुडिओत हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. अ, आपण आज दादांसोबत ज्या गप्पा मारणार आहोत त्यात आपला प्रामुख्याने गोड बाप्पा असणार आहे. बाप्पाची मूर्ती जी पर्यावरणपूरक मूर्ती सोलापुरात पहिल्यांदा कोणी तयार केली तर त्याचं श्रेय विकास दादांकडे जातं. अ, दादा, आता आपण अ, म्हणजे कुठल्याही हिंदू धर्मातल्या पूजा असो, विधी असो, तर गणेशाला साकारल्याशिवाय किंवा त्याची पूजा केल्याशिवाय कुणी पुढे जात नाही. तर मुलाखतीच्या सुरुवातीलाच मी थेट तुमच्याकडे या विषयासंदर्भात येणार आहे, पण त्याआधी आम्हाला अ, तुम्हाला बाप्पाकडे का जावंसं वाटलं किंवा मग बाप्पा साकारावा किंवा ही वाट तुम्ही कशी निर्माण केली आणि तुम्हाला ही आवड कशी निर्माण झाली, म्हणजे बालपण कसं होतं हे आम्हाला ऐकायला आवडेल.
अ, माझं बालपण हे अ, भागवत थिएटरजवळील चाळीमध्ये होतं आणि माझं शालेय शिक्षण जैन गुरुकुलला झालं.
ओके.
त्यामध्ये कसं की मी गल्लीमध्ये असल्यामुळं वेगवेगळे कार्यक्रमामध्ये भाग घेणे, किल्ला बनवणे, मातीत खेळणे अशा पद्धतीचं माझं बालपण होतं.
हं.
आणि गणपती हा शेवटी कलेचा अधिपती आहे आणि मी अ, आर्ट कॉलेजला असल्यामुळं मला त्याची आवड निर्माण झाली. कॉलेजमध्ये मातीकाम होतं, त्यामुळं मग मला गणपती करायची इच्छा होत होते. त्यापासूनच सुरू झालेली आहे कल्पना ही.
ओके. आणि मग पुढे याच्यासाठी काही शास्त्रशुद्ध शिक्षण वगैरे घ्यावंसं वाटलं, घेतलं की मग आपणच मनाने तुम्ही हे सगळं साकारायला लागलात?
अ, माझं शालेय शिक्षण झाल्यानंतर मी आर्ट कॉलेज, जिथं कला व्यवसाय केंद्र, जिथे दीपक देशपांडे सर आहेत, जे महाराष्ट्राचे हास्य सम्राट आहेत, अ, त्यांच्या तिथेच माझं कॉलेजचं शिक्षण झालं, आर्ट कॉलेजचं.
हं.
आणि नंतर मग मातीकाम असल्यामुळे मला मातीकाम आणि नंतर मी I T आयमधून मोल्डर हा कोर्स केला. त्यामुळे मोल्ड काढणे, गणपती कसं करायचे, काय करायचे त्याची आयडिया होती.
हं.
आणि सोलापुरात इको फ्रेंडली गणपती कुणीच बनवत नव्हतं त्या काळात. अ, आणि मग वर्कशॉप्स घेणे वगैरे या पद्धतीने सुरू झाली.
ओके. अच्छा. म्हणजे नॉर्मली पी ओ पीचा गणपती कसा बनवतात किंवा त्याचे मोल्ड्स कसे असावेत, माती कशी असते किंवा त्याच्यात अजून काय मिश्रण असते, ह्याचं शास्त्रशुद्ध शिक्षण तुम्ही घेतलत.
हो.
पण तुम्ही मला आठवतं तिथपर्यंत असं की तुम्ही एक वेगळा प्रकार सोलापुरात आणलात. मला वाटतं त्याला चौदा पंधरा वर्ष झाली. त्याचं श्रेय खरोखर तुमच्याकडे जातं. निसर्गपूरक म्हणजे पर्यावरणपूरक गणपती, ती संकल्पना नेमकी तुमच्या डोक्यात कशी आली आणि तुम्ही ती अस्तित्वात कशी आणलीत?
अ, चौदा वर्षापूर्वी जेव्हा मी पहिला गणपती केला होता, तर आपल्या सोलापुरातील एका मान्यवर शाळांना मी विचारलं होतं, की आपण एखादा गणपती मेकिंगचा वर्कशॉप घ्यायचा का?
हं. हं.
पण ते म्हणले, की आपल्या सोलापूर इतका रिस्पॉन्स मिळेल की नाही विश्वास नाही बसत. कारण पेपर मॅशी असेल किंवा शाडू माती असेल किंवा लाल माती असेल, याचे गणपती तेव्हा कुणी बसवत नव्हते.
हं.
मग मी एक गणपती केला होता आणि मग तो दाखवल्यानंतर पुढे पुढे मागे झालं, की असे नाजूक असतात वगैरे, वगैरे. पण मी असा विचार केला पी ओ पीच्या अगोदर माती कामच करत होतो ना, मग ते का नाही बसवू शकत?
बरोबर.
या जिद्दीने मला तो सुरू करावासा वाटला.
ओके. पण मग तुम्ही मला आठवतं मी ती बातमी कव्हर केलेली होती. त्या मिश्रणात तुम्ही ते काय काय मिक्स केलेलं होतं, तर ते काय काय होतं आणि ते का केलं याचंही उत्तर आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
हो. ओके. यापूर्वी मी लाल मातीचे केलेले आहेत. त्याच्यानंतर पेपर मॅशेचे गणपती केले आहेत. खायच्या पदार्थांपासून गणपती केलेले आहेत.
हं.
इव्हन कॉर्नफ्लॉवर म्हणजे माशांना ते विसर्जन जरी नदीत केलं किंवा तलावात केलं तर ते कॉर्नफ्लॉवर त्यांना अन्न म्हणून मिळावं, हे त्याच्या मागचा उद्देश होता.
<chuckles> अच्छा.
त्याच्यानंतर मी पेपरचा गणपती केला होता, पेपर गणेशा, जे रद्दी पेपर किंवा टिश्यू पेपर आपण सहजासहजी अवेलेबल होतात मुलांकडे वगैरे, वह्यांचा, त्या पद्धतीने तो केला होता. त्यामध्ये आपला खायचा डिंक, कलर वगैरे मिक्स करून ग्राइंड करून केला होता. आता लाल माती आपल्याकडे मिळते, त्याच्यामध्ये खायचा डिंक चिवटपणा येण्यासाठी आणि लाल माती, फक्त ती एवढीच की ती फाईन पावडर असल्यासारखी असते, साधी माती नसते आणि त्याच्यापासून आपण गणपती करतोय सध्या आता.
अच्छा, म्हणजे हे आता तुम्ही डिंक म्हणालात, तर डिंक जर माशांनी खाल्लं किंवा प्राणी, जलचर प्राणी कुठलाही ते खाल्लं तर त्याला काही अपाय होऊ नये हा हेतू त्याच्यामध्ये आहे?
हां. नाही, कसं आहे की जो खायच्या पदार्थापासून डिंक केला आहे तर तो खाऊ शकतो ना आपण पण, आणि जो कॉर्नफ्लॉवर, हा कॉर्नफ्लॉवर खाऊ शकतात, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही.
हो.
आणि शेवटी जे गणपती आपण इको फ्रेंडली आहेत ते घरच्या घरी विसर्जन करतो, त्यामुळं बाहेरचं पाणी दूषित होणार नाही याचा विश्वास मला होता की जे पण कोणी गणपती घेतील ते घरीच विसर्जन करतील.
हां, म्हणजे पण जरी आपण घरच्या घरी बादलीमध्ये किंवा बकेटमध्ये जरी विसर्जन केलं तर ते बेस्टच आहे.
हे
पण त्याच्या व्यतिरिक्त जर आपण समजा एखादं मोठं तलाव आहे, विहीर आहे किंवा नदी आहे, अशा ठिकाणी आपण जरी त्याचं विसर्जन केलं तर त्याचा काही अपाय होणार नाही याची नक्की खात्री आहे त्याच्यामध्ये.
शंभर टक्के, शंभर टक्के. कारण नैसर्गिक खत असल्यासारखंच आहे ते, नैसर्गिक डिंक असतो, सिंथेटिक डिंक वगैरे नाही वापरत आपण त्याच्यात.
ओके. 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 गणेश युग हे नाव जरा वेगळं आहे, तर ते कसं सुचलं?
ॲक्च्युली माझा जो दोन नंबरचा मुलगा आहे त्याचं नाव युग आहे आणि ज्या वर्षी तो ज पहिला गणपती मी केला होता त्याच वर्षी तो जन्मला होता.
ओके. <chuckles> ओके.
आणि गणेश गुढी हे जे दांडेलीजवळचं गाव आहे तिथे काळ्या पाषाणमधला गणपती आहे आणि त्याचं नाव गणेश आणि युग असं म्हणून मी गणेश युग साकारलं.
अच्छा, म्हणजे त्यालाही परंपरा आहे.
हो, हो, हो.
आपल्या सोलापुरात ही संकल्पना आणण्यापूर्वी तुम्ही याचा काही अभ्यास केला होता का? किंवा मग अ, परराज्यात जसं की पेणचे गणपती प्रसिद्ध आहेत किंवा मग अ, आपल्याकडेच सगर नावाचं एक असं कुटुंब आहे की ते पूर्णपणे हां, म्हणजे वाटतं चौथी पाचवी पिढी त्यांची मातीच्या, निव्वळ मातीच्या अ, गणपती किंवा मूर्ती बनवतात, त्या देवीच्या मूर्ती.
हो. पिढी जात गणपती. हो.
तर तसा काही वारसा, कुणाचा अभ्यास किंवा मग काही अवलोकन केलं का?
अ, मी जेव्हा पहिला गणपती केला, त्यावेळेस मी पहिल्यांदा गणपतीचे रूप कोणते कोणते आहेत, त्यानंतर कोणत्या कोणत्या प्रकारात आपण गणपती बसवला पाहिजे, शास्त्रशुद्ध म्हणजे नेमकं काय, त्याची बैठक कशी असायला पाहिजे, त्याच्या हातात काय असले पाहिजेत, कुठले आभूषणं असतात, सोंड कोणत्या प्रकारची असली पाहिजे, त्याच्यानंतर त्याचे वाहनं कोणते कोणते आहेत.
हं.
बरेचसे गणपती आपण मयुरावर असतात, उंदरावर असतात, बऱ्याचशा प्राण्यांबरोबर असतात, ते असले पाहिजेत का नाही. त्याचबरोबर आपण जे टेक्निकल नॉलेज जे म्हणतो, माझा I T I झाल्यामुळं मोल्डर हा विषय असल्यामुळे मोल्ड काढू शकत होतो.
हं.
त्याच्यानंतर मी अनिरुद्ध बापू प्रतिष्ठान जे औरंगाबादला आहे त्यांच्याकडे गेलो.
हं.
तिथे श्रीराम श्रीराम वह्या लिहितात, त्याच्यापासून ते गणपती बनवतात. तिथे मी आठ दिवसाचा ट्रेनिंग घेतला.
Okay, okay.
त्याच्यानंतर मी अजून एक मुंबईमध्ये आहेत जे कलाकार आहेत मोठे, जे इको फ्रेंडलीच पण मोठे गणपती बनवतात, सात आठ फूट मोठे, आणि त्यांच्याकडून प्रशिक्षण घेतलं.
ओके.
आणि मग आपल्या सोलापुरातील बरेचसे आर्टिस्ट आहेत, जसं की मूर्तिकाम करतात, पेंटिंग करतात, मोल्ड काढतात, त्यांच्या सहकार्याने मी हे सुरू केलं. पहिल्या वर्षी दोन ते तीनच गणपती केले होते, पण आता यावर्षी जवळपास दीड हजारपर्यंत संख्या वाढलेली आहे.
ओ हो, अच्छा. पण मग आपण हा जो प्रयत्न करतोय त्याला सोलापूरकरांचा प्रतिसाद कसा आहे?
सोलापूरकरांचा नव्याण्णव टक्के काय शंभर टक्क्यापेक्षा जास्त प्रतिसाद आहे. कारण जेव्हा मी तीन केले होते ना, आता दीड हजार करतोय, म्हणजे शंभर टक्केपेक्षा जास्त रिस्पॉन्स चांगला मिळतोय.
चांगला रिस्पॉन्स मिळतोय.
आणि चांगले लोक, चांगले विचार आपल्या सोलापुरात आहेत आणि आपल्याला सहकार्य करतात, हे बक्षीस मिळा मिळतं आहे.
ओके, म्हणजे ती पावती आहे कामाची.
हो,
अ, लहान मुलांचं मूर्ती बनवण्याचं प्रमाण सध्या किती आहे? म्हणजे आवड निर्माण झाली आहे का मुलांना?
भरपूर. आपण दरवर्षी अक्कलकोट अन्नछत्र मंडळ, अक्कलकोट देवस्थान आणि नगर परिषदतर्फे मोफत पाच वर्ष झालं आपण गणपती वर्कशॉप घेतो आहे.
ओके.
त्यानंतर आपण मागचे दोन वर्ष महानगरपालिकेबरोबर मोफत वर्कशॉप घेतले.
हं.
जवळपास एका वेळेस दीड हजार ते तीन हजार मुलं एकत्र असतात आणि त्यांना माती.
बरं, म्हणजे इतकी मुलं सगळी एकाच वेळेस गणेशा साकारतात.
हो, हो, हो.
मग ते कसं मॅनेज होतं?
आता मी जेव्हा स्क्रीनवर असतो, म्हणजे जेव्हा मी गणपती बनवत असतो, तेव्हा कॅमेरामन स्क्रीनवर, मोठ्या स्क्रीनवर तिथे दाखवतात त्याचे बारकावे कसे असतात, हात कसा करायचा, सोंड कशी करायची.
हं. हं.
कारण मुलांचे बरेचसे प्रश्न असतात की सोंड अशीच पाहिजे, मला लालबागचाच पाहिजे, मला दोन पाय खाली असलेला पाहिजे, मला उंदरावरचा पाहिजे, काही जण उंदरावर खेळताना पाहिजे, असे बरेचसे प्रश्न असतात.
<chuckles>
मग मला मोदकच्या ऐवजी लाडू पाहिजे, असे बरेचसे त्यांचे प्रश्न असतात. मग ते प्रश्न उत्तर करत करत आपली तीन तासाची ही कार्यशाळा असते आणि या कार्यशाळेमध्ये आपण माती आणि त्या मुलांना प्रमाणपत्र देतो.
ओके. हं.
जी कार्यशाळा मोफत असते. काही वेळेस आपण काही विविध संस्था आहेत, सामाजिक संस्था किंवा शाळांबरोबर पण करतो, जिथे ते फीज आकारतात, जेणेकरून ती फीज फक्त मातीसाठी असते आणि कार्यशाळा मोफत असते.
हं. ओके. ओके. म्हणजे शिकवणं हे पूर्णतः मोफत असतं.
पूर्णतः शिकवणं मोफत असतं.
की ते खूप महत्त्वाचं आहे, कारण मुलांना लहान वयामध्ये त्याचं ज्ञान मिळालं तर मे बी एखाद्याला शिल्पकलेची आवड निर्माण होऊ शकते आणि ते पुढे जाऊन काहीतरी कलाकृती साकारू शकतात.
पुढे फायदा होतो. कला मला यावर बोलायचं आहे. ॲक्च्युली महाराष्ट्रात लहान मुलांसाठी कोणतीही कार्यशाळा आयोजित केली गणपतीची, तर मुलं खूप छान रिस्पॉन्स देतात, पण मातीचं काम शिकवत कोणीच नाहीत.
ओके. ओके. बरं, बरं.
तर मग मला ती आवड आहे, त्यामुळं मी मुलांना शिकवायला इंटरेस्ट असतो माझा. त्याच्यामध्ये कसं की मुलांना त्यांचे सॉफ्ट स्किल, जसं की बाबा कलाकौशल्य म्हणू शकतो आपण त्याला, साईज तयार करणे, डिझाईन करणे, वेगवेगळे इम्प्रेशन्स घेणे, डिझाईन्सचे इम्प्रेशन असतात, वेगवेगळ्या वस्तूंचे इम्प्रेशन असतात, मातीचा थिकनेस, मातीचा चिवटपणा, त्याच्यानंतर मातीचा सॉफ्टनेस, ह्या सगळ्या गोष्टीतून ते पुढे शिकले जातात आणि त्यांना एक इमॅजिनेशन पॉवर मिळते.
ओके. ओके.
अर्थात मला पण गणपती करत असताना आपण असं ठरवतो की बाबा हा करूयात, हा करूयात, पण मला असं वाटतं की तो गणपती बाप्पा आपल्याकडूनच तो करून घेतो.
मिळतं. नाही, स्पॉन्टेनियस आणि हे म्हणतात ना की आयत्या वेळी सुचणं, जे स्टिम्युलेशन पण होतं तुमचं शिकवणं आणि मुलांचं कम्युनिकेशन तुमच्यासोबतचं, आणि त्याच्यातून त्यांना काहीतरी वेगळा आकार आपण करावा असं सुचतं.
हां. सूचना. येस.
साधारणपणे किती वयापासून मुलं मूर्ती बनवू शकतात?
मातीकाम जर विचार केलं तर माझ्याकडे एल के जी यू के जीचे मुलं येतात, जी फळं फुलं वगैरे करायला येतात.
<chuckles>
पण जर गणपती हा देव आहे आणि तो कलाकारांचा देव आहे, त्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आपण करू शकतो. म्हणून आपण आठ वर्षाच्या पुढील मुलांना, पालकांना, शिक्षकांना आपण प्रशिक्षण देतो.
ओके. या कार्यशाळेचं वैशिष्ट्य असं असतं की याच्यामध्ये सगळेच सगळ्याच वयोगटातली मुलं, म महिला आणि जे कोणी यंग असतील किंवा वृद्ध लोक असतील, पण असा आगळा वेगळा अनुभव काही आत्तापर्यंतच्या कार्यशाळेमध्ये आलाय का तुम्हाला, की जे तुमच्या मनात अतिशय घर करून आहे?
विद्यार्थी. अ, जेव्हा आम्ही पहिली कार्यशाळा घेतली रोटरी क्लब बरोबर, आणि तेव्हा आम्ही लिम्का वर्ल्ड रेकॉर्ड केला.
ओके.
पाऊस पडत होता. वाटलं होतं की पाऊस थांबला नाही तर मातीत मुलं कसं करणार, आणि ओपनवर होतं ते.
हो. अरे वा, किती छान. म्हणजे पहा, गणपती येणार म्हणल्यावर पाऊस येतोच, म्हणजे तोच घेऊन येतो सोबत, पण त्याची मूर्ती साकारायचं म्हणल्यावर या चिमुकल्यांना अडवणूक कशी होऊ शकते बरं? तर अगदी सक्सेसफुल ती कार्यशाळा झाली असं म्हणावं.
अं, मला असं विचारायचं आहे की अ, आत्तापर्यंत तुम्ही खूप कार्यशाळा केलेल्या आहेत, पण मग याची आपल्या मोठ्या स्तरावरती कुठे दखल घेण्यात आली आहे का? की तुमच्या किती कार्यशाळा संपन्न झाल्या, त्याचं कौतुक कुठल्या प्रमाणावरती कसं झालेलं आहे?
आत्तापर्यंत आपण सोलापुरात जवळपास पन्नासपेक्षा जास्त कार्यशाळा घेतल्यात.
ओके.
पंढरपूर, अक्कलकोट, बार्शी, मुंबई, पुणे आणि मंगळवेढा अशा ठिकाणी पण कार्यशाळा झाली. आणि मागच्या वर्षी महाराष्ट्र शासनाचा गणेश फेस्टिवल हा म दादर येथील सिद्धिविनायक गणपतीच्या बाजूला असलेल्या पु ल देशपांडे आर्ट गॅलरीमध्ये होता आणि तिथे आम्हाला पाच दिवसाचा स्टॉल मिळाला, तोही अगदी मोफत.
हं. हं.
आणि तिथे आपल्याला आपल्या कार्याची दखल घेतली त्यांनी. तिथे आपल्याला सर्व जागा दिली, नियोजन केलं आणि तिथे सत्कार वगैरे झाला छान.
ओके.
त्याचबरोबर आपले सलील कुलकर्णी, स्वप्नील जोशी, चला हवा येऊ द्या टीम यांनीसुद्धा आपल्या कार्याची दखल घेऊन ते स्वतः भेटी दिलेले आहेत. असे छान सपोर्ट सगळ्यांकडून मिळतो आहे.
ओके. अ, गणेश मूर्ती बनवायचं म्हटल्यानंतर आकारा उकारापेक्षा सुद्धा मातीचा पोत किंवा मातीचं मिश्रण कसं असावं हा एक मोठा प्रश्न असतो. मग मी म्हणेन की मी कार्यशाळेला येते तर मी घरून माती आणते, पण मग ती माती मळणं म्हणा किंवा त्याच्यात नेमकं काय काय मिश्रण आपल्याला करायचं आहे, त्याचं प्रमाण हे बिघडलं की अ, वेगळाच काहीतरी प्रकार होतो. तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता आपण गणपतीचे मगाशी मी म्हणल्याप्रमाणे लाल माती वगैरे जे प्रकार असतात, त्याचबरोबर आता अजून एक ट्रेंड येतो आहे की जो वृक्ष गणेश असेल किंवा श गोमय गणपतीचा असेल, असे बरेचसे प्रकार आहेत. मग यामध्ये अडचण काय होते की जो दिसण्याचा फिनिशिंगचा भाग जो आहे किंवा रंगकाम ते ऑब्झर्व करतं आणि मग ते मॅट दिसतं.
हं.
समजा की मी लाल माती घेतली, शेतातील शेतमातीचे पण गणपती असतात, पण त्याचा जो स्ट्रक्चर किंवा फाईननेस जो असतो तो छान असेल तर मूर्ती छान आणि सुबक, डिझाईनचे काम जे करणार आहेत ते चांगलं होईल, कलर काम फ्रेश दिसेल.
हं. ओके.
कलर कामामध्ये पण ॲक्रेलिक कलर, वॉटर कलर बरेचसे प्रकार असतात आणि त्या आपण कुठले वापरतो ते महत्त्वाचं आहे. समजा जर तुम्ही माती आणलात, शाडू माती किंवा त्याला बॉम्बे माती हे टेक्निकल नाव आहे, शाडू माती आपल्या इथे पन्नास रुपये किलोप्रमाणे मिळेल, परंतु नुसती माती असेल तर ते ठिसूळ असेल.
हं. ओके. बरं, बरं.
त्याच्यामध्ये बरेचसे कंटेंट जसं सुगंधी पावडर असते, चंदन पावडर टाकतात काही जण, काही जण नीम पावडर टाकतात, म्हणजे त्याला फंगस लागू नये, ओलावा राहायला नको आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर त्याचा थिकनेस, या सगळ्यांचा विचार करून आपण हे प्रोसेस आपण चालू केलेलं आहे.
नाही, पण मग आम्ही घरून माती आणली तर तुम्ही तुमच्याकडची जी माती असते तशा पद्धतीने ती का मळली जात नाही किंवा मग तशी का साकारली जात नाही ती?
कारण ते टेक्निकल तुम्हाला माहीत पाहिजे ना प्रत्येकांना.
ओके.
समजा मी माती घेतली, आणि मी कालवलं आणि मग त्याला क्रॅक जाणार. पाण्याचं प्रमाण महत्त्वाचं आहे. जसं भिंतींना आपण पाणी नाही मारलं, सिमेंटला क्रॅक जातं, सिमेंट असूनसुद्धा.
हं, हं, हं.
मग ही तर साधी माती आहे, त्याच्यात बाइंडर असतात वेगवेगळे, त्याच्यानंतर त्याचं जे भुस्सा पावडर घालतो आपण, म्हणजे जे एकजीव व्हायला पाहिजे.
हं.
मग ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही हुडकत बसलात, करत बसलात तर तेवढाच वेळ जाणार आहे.
बरोबर.
आणि आपण जी मूल्य ठेवतोय दोनशे पन्नास रुपयेप्रमाणे किंवा जे काही किलोप्रमाणे वगैरे असेल, त्याच्यामध्ये एक छान छोटासा गणपती होतो. आणि दोनशे पन्नास रुपयांपेक्षाही मला असं वाटतं की तुम्हाला ते गणपती करण्यात जो आनंद मिळाला आहे तो तुम्ही विकतच्या गणपतींपैकी किंवा कुठलाही तुम्हाला तो आनंद आयुष्यभर राहणार आहे की मी हे केलेलं आहे याचा.
हं, हं. नाही आणि त्यातल्या त्यात तुमच्या घरातील चिमुकल्यांनी जर गणपती साकारला, तर त्या आपल्या बाप्पाच्या हातून तो बाप्पा आपल्या घरात बसतोय, तो आनंद वेगळाच आहे तुम्ही म्हटल्याप्रमाणे.
हो हो हो
अं, याच्या पुढचा टप्पा येतो रंगकामाचा.
हो
जनरली आपण जसं पाण्याला अपाय होऊ नये किंवा मग त्या अ, जलचर प्राण्यांना त्रास होऊ नये म्हणून ती काळजी घेतो, तर त्याचा परिणाम थेट आपल्यासुद्धा आरोग्यावर होतोच.
त्रास व्हायला नको.
कारण कुठून कुठलं पाणी कसं येतं हे सांगता येत नाही. आत्ता आपण घरात करतो विसर्जन, मला मान्य. पण आपण जर बाहेर कुठे विसर्जन करणार असू तर त्या अ, रासायनिक रंगांचा परिणाम होतोच. पण मग रासायनिक रंगांना पर्याय म्हणून आपण काय वापरता त्याच्यासाठी? कुठले रंग यूज करता त्याच्यामध्ये?
अ, कसं आहे की आपण आपले जे इको फ्रेंडली गणपती आहेत त्याला महाराष्ट्र शासन किंवा महानगरपालिका वेगळे कुंड करते, जे पी ओ पीचे आहेत त्यांना वेगळे कुंड करते.
ओके.
नव्वद टक्के लोकांना मी हेच सांगतो की जे तुमच्या घरीच करा, ती माती तुम्ही तुमच्या जवळ ठेवा. काही जण मला आणूनसुद्धा देतात, कारण ती रिसायकल करू शकतो.
Okay, okay.
मी अजून ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना असं सांगतो की ह्या मातीचे तुम्ही फळं करा रिसायकल झाल्यावर, विसर्जन झाल्यावर, जेणेकरून तुम्ही फळं केल्यानंतर ते पुढच्या वर्षी तुमच्या गणपतीला डेकोरेशन होऊन जाईल आणि एक नवीन कला शिकल्यासारखं होईल.
हो. <laughs> हो.
ह्या एक कल्पना. त्याच्यानंतर कलरचा जर विचार केला तर पोस्टर कलर असतात, रंगीला कलर आहे, पावडर कलरमध्ये आपण डिंक घालून स्प्रे करू शकतो. असे बरेचसे पर्याय आहेत. आता स्प्रे हा वेगळा प्रकार आहे. काही जणांना असं वाटतं की केमिकल आहे.
हं.
शेवटी कसं आहे की आपण विसर्जन कुठे करणार, आपण किती सुजाण नागरिक आहोत यावर अवलंबून आहे. शेवटी पी ओ पीचं जरी असेल तरी तुम्ही घरात ठेवलं तरी ते काही होणार नाही. आणि जरी तुम्ही शेवटी प्रदूषण कुठे कुठे नाही होत आणि कुठे कुठे होतं हे आपल्यावर अवलंबून आहे. करायचं की नाही करायचं काळजी घ्यायला हवी.
काळजी घ्यायला हवी ते आपण. अ, सोलापुरात आता अ, आगामी काळामध्ये कुठे कार्यशाळा भरवली जाणार आहे?
आगामी काळात आपली एक कार्यशाळा असणारच आहे जी बी आर news चॅनलसोबत असणार आहे आणि सोलापुरातील मध्यभारती भागात असेल ती शाळा.
हो, हो, बी आरच्यावर. हं.
लवकरच तुम्हाला वेळ, दिनांक, सगळ्या डिटेल्स तुम्हाला कळेलच. आणि या कार्यशाळेसाठी वय वर्ष आठच्या पुढील ऐंशी वर्षापर्यंत तुम्ही सर्वजण येऊ शकता.
कार्यशाळेला येण्यासाठी तुम्हाला खालील दिलेल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे. नंबर तुम्हाला मिळतीलच, त्याची नावनोंदणी करायची आहे. येताना पाणी बॉटल आणि हात पुसायला कापड या दोनच गोष्टी आणि तुमच्या मनातला भाव घेऊन यायचा आणि जाताना देवबाप्पा घेऊन जायचं आहे.
ओके. अ, आता ही कार्यशाळा जी तुम्ही घेणार आहे तशाच पद्धतीची कार्यशाळा अजून अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये वगैरे कुठे घेणार आहात का तुम्ही? म्हणजे सध्या त्याचं काही नियोजन झालेलं आहे?
नियोजन हां नियोजन चालू आहे, लवकरच कळेल.
अ, सध्या जर आम्हाला कार्यशाळा बनवण्यासाठी वेळ नसेल, पण आम्हाला तुमच्याच हातचा गणपती हवा असेल, तर त्याच्यासाठी काही ऑप्शन आहे का?
हो, कसं आहे की गणपती बनवायला वेळ पाहिजे, आपल्याला आलं पाहिजे. मी शिकवणार आहे, पण तुम्हाला यायला जमत नसेल तर सिद्धेश्वर मंदिर जवळील फडकुले सभागृह येथे आपलं आजपासून बुकिंग सुरू झालेलं आहे. बऱ्यापैकी ऑनलाईन बुकिंग पण झालेलं आहे. डब्ल्यू डब्ल्यू डॉट गणेशयुग डॉट कॉमवर आपल्याला सगळे गणपती पाहायला मिळतील. आधीचे कार्यशाळांचे व्हिडिओज तिथे आहेत. त्याचबरोबर तुम्ही तिथे आल्यानंतर सहा इंचापासून ते तीन फूटपर्यंतचे व्हरायटी आपल्याला गणपतींची बघायला मिळेल, ज्यामध्ये लालबाग, सिद्धिविनायक, दगडूशेठ बरेचसे गणपती आहेत, सोलापूरचे काही गणपती आहेत. आणि तिथे तुम्हाला कमीत कमी पाचशे रुपयापासून ते एकवीस हजारपर्यंतचे दीड हजारपेक्षा जास्त व्हरायटी बघायला मिळेल. आणि गणपती बघितल्यानंतर तुम्ही त्या गणपती बाप्पाच्या प्रेमात पडणारच आणि इको फ्रेंडली गणपती घेणारच, हा माझा विश्वास आहे.
ओके. अतिशय छान अशा शब्दांमध्ये त्यांनी आपल्याला बाप्पाचे भाव, बाप्पाला कसं साकारायचं आणि बाप्पा बाप्पाला भेटायला कुठं यायचं याचा पत्ताही दिलेला आहे. येणाऱ्या काळात बी R news चॅनल आणि गणेश युग संस्थेच्या वतीने आम्ही कार्यशाळा घेणारच आहोत. तत्पूर्वी गणेश नेमका साकारताना, गणेश बाप्पा नेमका साकारताना काय भावना असते आणि कशा पद्धतीने त्याचं नियोजन केलं जातं याकरिता हा मुलाखतीचा घाट होता. विकासदादा, तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. तुमच्या गणेश युगच्या पुढील सर्व कार्यासाठी आमच्या गणेश बाप्पाच्या पोटा इतक्या मोठ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण बी आर विशेषच्या एका नवीन मुलाखतीसह नवीन भागात. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी
बाप्पा, तुझ्या आगमनाने सारी सृष्टी पल्लवित होते, चराचरात उत्साह संचारतो, पण तुला साकारण्याचा आनंद मनाला अनोखे समाधान देतो. चला तर मग मिळवूया अनोखे समाधान. आपल्या हाताने बनवूया गणेशाचे डोळे, सोंड आणि कान. घडवूया आपला बाप्पा एकदम छान.
गोड दिसतो.
होय, B R news channel, Ganesh युग संस्था आणि चंद्रनील सोशल फाउंडेशन घेऊन येत आहे विकास गोसावी यांची गणेश मूर्ती कार्यशाळा.
दिनांक सतरा ऑगस्ट रोजी S P M English medium school सकाळी नऊ ते बारा या वेळेत. तेव्हा आजच संपर्क साधा. संपर्क आसावरी गांधी, नव्याण्णव साठ एकशे पाच शून्य एकावन्न, nine nine six zero one zero five zero five one.